समग्र शिक्षा अभियान समावेशित शिक्षण उपक्रमाअंतर्गत नांदगाव गटातील दिव्यांग विद्यार्थ्यांना उपक्रमाअंतर्गत प्राप्त साहित्याचे वितरण माननीय अंजुमताई कांदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नांदगाव तालुक्यातील एकूण अठरा विद्यार्थी, त्यांचे पालक उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी नांदगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माननीय श्री दळवी साहेब, गट शिक्षणाधिकारी श्री प्रमोद चिंचोले साहेब, नांदगाव तालुका प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष श्री सूर्यवंशी साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दिव्यांग विद्यार्थ्यांना व त्यांचे पालक यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. समावेशित उपक्रमाअंतर्गत प्राप्त व्हीलचेअर, श्रवण यंत्र, सी पी चेअर आदी साहित्यांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मान माननीय आमदार सुहासअण्णा कांदे यांनी या उपक्रमाअंतर्गत काम करणाऱ्या सर्वांचे मनोबल वाढवण्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गट शिक्षणाधिकारी श्री चिंचोले साहेब यांनी केले व समावेशित शिक्षण उपक्रम व साहित्य साधनांचा दिव्यांग मुलांसाठी वापर याविषयी विशेष तज्ज्ञ योगेश फटांगरे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विस्तार अधिकारी माननीय नंदा सोळुंके, विशेष तज्ज्ञ श्री योगेश फटांगरे, श्री पुरुषोत्तम बुरकुल, विशेष शिक्षक जोशना फटांगरे, देशराणी देवरे, दुर्गादास पांढरे, सचिन जाधव, संदीप महाले आदी विशेष शिक्षक यां शिक्षकांनी परिश्रम घेतले. उपस्थित मान्यवर, विद्यार्थी व पालक यांचे आभार मानून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.